नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूबच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. गेल्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 100 पर्यंत वर्ग काढण्याच्या दोन पद्धती बघितल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरी पद्धत अभ्यास करणार आहोत. दोन पद्धतीचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर तो व्हिडिओवर माझ्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघा, मग तुम्हाला तिसरी पद्धत लगेच समजेल. आता तिसऱ्या पद्धतीनं आपण 1 ते 100 पर्यंत वर्ग कसं काढायचं बघा. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 सोडून कोणताही अंक आला असेल तर, पद्धत 1 मध्ये आपण 0 आला असेल तर बघितलं, पद्धत 2 मध्ये आपण वाक्याच्या एकक स्थानी 5 आला असेल तर आपण वर्ग कसं काढायचं बघितलं. या पद्धतीमध्ये आपण 0 आणि 5 सोडून कोणताही अंक आला असेल तर वर्ग कसा काढायचा हे आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी एक सूत्र आहे आणि ते सूत्र आहे बघा, ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग हे सूत्र आहे. आणि या सूत्राचा वापर करून ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग या सूत्राचा वापर करून आपण उदाहरणं सोडवणार आहोत. आता याचं एक आपण उदाहरण बघूया, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. बघा, नंबर 1 आहे. या ठिकाणी आपण घेऊया पहिल्यांदा 56. आता बघा, या 56 ही संख्या आहे आणि या संख्येचा आपला वर्ग करायचा आहे. तर याच्यासाठी या दिलेल्या अंकाला आपण पहिल्यांदा ए म्हणूया, याला आपण बी म्हणूया आणि याला आपण सी म्हणूया. आपण सूत्र कुठलं वापरलं होतं बघा, ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग. आता हे सोडवताना पहिल्यांदा या साईडवरून सोडवायचं. बघा, आता बी म्हणजे काय आहे, 6 आहे. आता 6चा वर्ग किती आहे, 36. 36 ला 6, हातच्याला 3. हे नॉर्मल लिहून घ्यायचं. ह्या तिघांचा गुणाकार करायचा, ए बी आणि सी चा. बघा, 5 सम 30 आणि 30 दुनी 60 आणि 60 आणि 3 63, 63 ला 3, हातच्याला पुन्हा 6. बघा, पुन्हा 5चा वर्ग 25 आणि 25 आणि 6 31. बघा, 56चा वर्ग येतोय 31 36, म्हणजे 3136. अतिशय सोपा आहे. आपण उदाहरण नंबर 2 बघूया. सगळी उदाहरणं आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण दुसरी संख्या घेऊया 48. फक्त या पद्धतीमध्ये 0 आणि 5 सोडून कुठलाही अंक असेल तर आपण याचा वर्ग काढू शकतो. बघा, फॉर्म्युला आहे ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग. फक्त सोडवताना इकडून सोडवायचं. बी काय आहे आपलं? 8 आहे. 8चा वर्ग 64, 64ला 4, हातच्याला 6. पुन्हा ABC बघा 4 8 32, 32 दुनी 64, 64 आणि 6 70, 70ला 0, हातच्याला 7. बघा 4चा वर्ग 16 आणि 16 आणि 7 23. बघा 48चा वर्ग येतोय 2304. बघा आपण अजून एक्झाम्पल बघूया, सगळे एक्झाम्पल तुमच्या लगेच लक्षात येतील. बघा एक्झाम्पल नंबर आपण 3 बघूया. या ठिकाणी आपण घेऊया 66 आणि या 66चा आपण वर्ग करूया. बघा फॉर्म्युला काय आहे आपला तो लक्षात ठेवायचा, ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग आणि सोडवताना बी पासून सुरुवात करायची, बरोबर. आता लिहिताना पहिल्यांदा बी चा वर्ग, बी काय आहे 6, 6चा वर्ग 36, 36ला 6, हातच्याला 3. त्यानंतर ABC, याला ए म्हणायचंय, याला बी म्हणायचंय, याला सी म्हणायचंय. 6 6 36, 36 दुनी 72, 72 आणि 3 75, 75ला 5, हातच्याला 7. बघा आता पुन्हा 6चा वर्ग 36, 36 आणि हातच्याचं 7, 36 आणि 7 किती होते 43, 43ला हाय असं आपण 43 लिहायचं. बघा 66चा वर्ग येतोय 4356. तुम्ही करून बघा, हे बरोबर येते, अत्यंत सोपी पद्धत आहे. त्यानंतर उदाहरण नंबर 4 आपण घेतले 96. आता हे 96चा वर्ग आपल्याला करायचा आहे, त्यासाठी आपला फॉर्म्युला आहे ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग आणि सुरुवात आपल्याला इकडून करायची आहे. बघा बी म्हणजे काय आहे 6 आहे आणि 6चा वर्ग आहे 36, 36ला 6, हातच्याला 3. ABC म्हणजे या तिघांचा आपला गुणाकार करायचा आहे. बघा 9 संग 54 आणि 54 दोन्ही 108, 108 आणि 3 111, 111ला 1, हातच्याला 11. बघा आता ए आहे 9 आणि 9चा वर्ग 81, 81 आणि 11 92. बघा 96चा वर्ग येतोय 9216.
हे तुम्ही करून बघा, तुमच्या सर्वांच्या ते लगेच लक्षात येईल. ही खूप सोपी पद्धत आहे. यानंतर दुसरं उदाहरण बघूया आपण 5. बघा इथं आपण संख्या घेऊया 38. फक्त या पद्धतीमध्ये दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 नसलं पाहिजे, बाकी कोणताही अंक असू द्या. बघा इथं आपण याला म्हणायचं ए, याला म्हणायचं बी आणि याला म्हणायचं सी. आपला फॉर्म्युला काय आहे? ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग आणि सुरुवात या बाजूने करायची. बघा आता इथं पहिल्यांदा आपल्याला बी चा वर्ग करायचा आहे. बी म्हणजे 8 आहे, 8चा वर्ग 64, 64ला 4, 8ला 6. बघा या तिघांचा गुणाकार करायचा आहे. 8 त्रिक किंवा 3 8 24 आणि 24 दुने 48, 48 आणि 6 54, 54ला 4, हातच्याला 5. त्यानंतर आपलं ए चा वर्ग करायचा. ए आहे आपलं 3, 3चा वर्ग 9, 9 आणि 5 14. बघा 38चा वर्ग आहे 1444. खूप सोपी पद्धत आहे. बघा आपण सहावं एक्झाम्पल घेऊया. सहावं एक्झाम्पल घेऊया आपण 51. फक्त दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 नसलं पाहिजे, बाकी कोणताही अंक असू द्या. आपल्याला काही सेकंदामध्ये या पद्धतीने आपल्याला गणित सोडवता येतात. बघा फॉर्म्युला आहे आपला ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग. फक्त सुरुवात आपल्याला या बाजून करायची आहे. बघा आता इथं बी आहे 1 आणि 1चा वर्ग आहे 1. आता इथं आजच्या येणार नाही. त्यानंतर या तिघांचा आपला गुणाकार करायचा आहे. 5 1 आणि 2. बघा 5 1 5 आणि 5 दुनी 10, 10ला 0, हातच्याला 1 आणि पुन्हा आहे आपल्याला ए चा वर्ग. ए आहे आपलं 5, 5चा वर्ग 25, 25 आणि हातच्या 1 26. बघा 51चा वर्ग येतोय 2601. यानंतर आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. उदाहरण नंबर 7. बघा आपण घेऊया 93 आणि या 93चा आपल्याला करायचा आहे वर्ग. बघा इथं खूप सोपी पद्धत आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग आणि या बाजूने सुरुवात करायची. बघा आता इथं बी काय आहे आपलं 3 आहे, 3चा वर्ग आहे 9, इथं हातच्या येणार नाही. या तिघांचा गुणाकार करायचा. 9 त्रिक 27 आणि 27 दुनी 54, 54ला 4, हातच्याला 5. आता बघा पुन्हा 9चा वर्ग करायचा. ए चा वर्ग म्हणजे ए आहे आपलं 9, नवी नवी 81, 81 आणि 5 86. तुम्ही करून बघा, अत्यंत सोपी पद्धत आहे. तुम्हाला असे अनेक एक्झाम्पल सोडवायचे, ते तुम्हाला बरोबर सुटतात का नाही हे बघायचंय, कारण खूपच सोप्या पद्धत आहे. फक्त तुम्हाला थोडं कॅल्क्युलेशन आलं पाहिजे. त्यानंतर उदाहरण नंबर आपण 8 घेऊया. तुम्ही कोणतंही उदाहरण घ्या, तुम्हाला ते आलंच पाहिजे. इथं आपण घेऊया आता 57. 57चा वर्ग बघा, फॉर्म्युला आपला आहे ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग. फक्त सोडवताना सुरुवात या बाजूने करायची, बरोबर. पहिल्यांदा बी चा वर्ग आणि बी आहे आपलं 7, 7चा वर्ग 49 म्हणजे इथं 9, हातच्याला 4. बघा त्यानंतर ABC 5 7 35, 35 दोन्ही 70, 70 आणि 4 74, 74ला 4, हातच्याला 7. बघा हे थोडं लक्षात ठेवायचंय. 5चा वर्ग 25, 25 आणि 7 32. बघा 57चा वर्ग येतोय आपला 3249. तुम्ही करून बघा, अत्यंत सोपी पद्धत आहे. तुम्ही कोणतेही वर्ग काही क्षणामध्ये सोडवू शकता. बघा आपण 9 एक्झाम्पल घेऊया. तुम्ही कोणतंही एक्झाम्पल घेऊ शकता. इथं आपण घेऊया 63 आणि या 63चा आपण वर्ग करूया. बघा फॉर्म्युला लक्षात ठेवा, ए वर्ग अधिक ABC अधिक बी वर्ग. बघा पहिल्यांदा आपल्याला बी चा वर्ग काढायचा आहे आणि इथं बी आहे 3, 3चा वर्ग 9. आता इथं हातच्या येणार नाही, या तिघांचा गुणाकार सायत्रिक 18, 18 दोन्ही 36, 36 ला 6, हातच्याला 3. बघा पुन्हा 6चा वर्ग, कारण ए म्हणजे 6 आहे, 6चा वर्ग 36, 36 आणि 3 39. बघा 63चा वर्ग आपला येतोय 3969. बघा तुम्ही कोणताही वर्ग काही क्षणामध्ये काढू शकता. अत्यंत साधी, अत्यंत सोपी आणि तुम्हा सगळ्यांना समजेल अशी ही पद्धत आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही अशी 2-4 एक्झाम्पल सोडवा आणि एक्झाम्पल सुटतात का नाही हे मला कमेंट करून सांगा. एखादं एक्झाम्पल जर तुम्हाला सुटत नसेल तर ते एक्झाम्पल खाली कमेंटमध्ये टाका, ते तुम्हाला मी सोडवून देतो. येणारे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि घंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. धन्यवाद.